मुख्याध्यापक सहबीच्या सभा उत्साहात संपन्न शिक्षण सांगली व सांगली, सांगली जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा यांच्या विद्यमाने आयोजित मुख्याध्यापक सभा सन दोन हजार ही अत्यंत उत्साहात व वा शैक्षणिक वातावरणात आज यशस्वीरित्या पार पडली या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संघाचे सचिव माननीय श्री संतोष नाईक सर यांनी अत्यंत प्रभावीपणे केले आपल्या मनोगतात त्यांनी आजच्या सभेच्या सभेचे महत्व स्पष्ट करताना सांगितले की मुख्याध्यापक व शिक्षकांच्या शैक्षणिक प्रशासकीय आणि तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे हा या सभेचा मुख्य उद्देश आहे बदलत्या शैक्षणिक धोरणांमुळे शाळांपुढे उभ्या राहणाऱ्या नव्या अडचणी अपेक्षा आणि जबाबदाऱ्या याबद्दल सामूहिक चर्चा होणे गरजेचे आहे यावर त्यांनी भर दिला वेतन निवृत्ती वेतन शैक्षणिक अहवाल शासन निर्णयाची अंमलबजावणी विद्यार्थी संख्या वाढ पालकांचा सहभाग शाळेची गुणवत्ता वाढवणे प्रलंबित कामे विविध पोर्टलवरील कामाचा ताण प्रशासनासोबतचे संवाद अशा अनेक मुद्द्यांची त्यांनी यावेळी मांडणी केली यावेळी शिक्षक व मुख्याध्यापकांच्या प्रशासकीय कामातील अडथळे दस्तऐवजीकरणातील तांत्रिक बाबी शालेय अनुदानाचे मुद्दे विविध निरीक्षणे व शैक्षणिक उपक्रमातील अडचणी यावरही मार्गदर्शनाची आवश्यकता असल्याचे त्यांनी नमूद केले बदलत्या काळात कृत्रिम बुद्धिमत्ता एआय डिजिटल साधने ई गव्हर्नन्स यांचा शैक्षणिक क्षेत्रात कसा उपयोग करता येईल याविषयी जाणून घेण्यासाठी अशा बैठका अत्यावश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले मुख्याध्यापक हे शाळेचे शिल्पकार असल्याने त्यांच्या कार्यक्षमता वृद्धीसाठी त्यांच्या प्रश्नांवर सकारात्मक चर्चा व्हावी आणि त्यांचे प्रश्न शासन पातळीवर पोहोचावेत हा संघाचा कटाक्ष असल्याचे त्यांनी सांगितले संतोष नाईक सरांचे प्रास्ताविक थेट समस्यांवर प्रकाश टाकणारे सर्व समावेशक व प्रेरणादायी असे होते त्यांच्या शब्दांनी संपूर्ण सभेचे वातावरण ऐक्य सहकार आणि समस्यांचे समाधान शोधण्याच्या भूमिकेत आणखी बळकट केले त्यानंतर माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री राजासाहेब लोंढे साहेब उपशिक्षणाधिकारी श्री दशवंत साहेब श्री गणेश भांभुरे साहेब मुख्यमंत्री स्वच्छ व सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त शाळेचे संस्था अध्यक्ष माननीय बाळासाहेब जाधव भाऊ व श्री डी एन पाटील सर राज्य शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त संतोष नाईक सर व रईस खान सर यांचा सत्कार करण्यात आला त्यानंतर माननीय श्री राजेसाहेब लोंडेसाहेब शिक्षणाधिकारी माध्यमिक सांगली यांनी पहिल्या सत्रात मुख्याध्यापकांना मार्गदर्शन केले त्यांनी प्रशासनातील पारदर्शकता प्रभावी व्यवस्थापन शैक्षणिक गुणवत्ता आणि शिक्षणातील तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून विद्यार्थी केंद्रित कामे कसे करावे याबाबत सखोल मार्गदर्शन केले श्री दशवंत साहेब उपशिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षण विभाग सांगली यांनी सुद्धा सर्व मुख्याध्यापकांना अनमोल असे मार्गदर्शन केले दुसऱ्या सत्रात माननीय श्री आबासाहेब लावंड साहेब अधिक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सांगली यांनी विविध शासकीय नियम लाभ व अद्ययावत प्रावधानाची माहिती देऊन शिक्षक मुख्याध्यापकांचे प्रश्न समर्कपणे सोडवू असे सांगितले थकीत बिले एन पी एस जी पी एस धारकांचे प्रश्न यावर सविस्तर माहिती दिली यानंतर बळीराजा अॅग्रो टुरिझम मालगाव यांच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती यांचा सर्वांनी लाभ घेतला दुपारच्या सत्रात माननीय श्री डॉक्टर बी बी पाटील सर अध्यक्ष कोल्हापूर विभाग मुख्याध्यापक संघ यांनी ए आय चा कार्यालयातील व वा अध्यापनातील वापर या विषयावर प्रभावी मार्गदर्शन केले शिक्षण क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता कशी बदल घडवत आहे तसेच अध्यापनाची गुणवत्ता वाढवण्यासाठी ए आयचा उपयोग कसा करावा यावर त्यांनी सविस्तर माहिती दिली शेवटच्या सत्रात माननीय श्री संजय कुमार सर अध्यक्ष सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघ यांनी सांगली जिल्ह्यातील चालू घडामोडी शैक्षणिक उपक्रम नव्या संकल्पना तसेच मुख्याध्यापक संघाने या नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडीनंतर केलेल्या कार्याचा सविस्तर वृत्तांत सांगितला आणि सर्व मुख्याध्यापकांना येणाऱ्या काळातील समस्या यावर मुख्याध्यापक संघ निश्चितपणे त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेल असे आश्वस्त केले आणि मुख्याध्यापकांच्या मध्ये विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला बक्षीस वितरण शैक्षणिक सामाजिक उपक्रम व विविध नियोजनाची माहिती दिली उपस्थित सर्व मुख्याध्यापकांनी या मार्गदर्शनाचा लाभ घेतला सभेत सर्व मान्यवर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष जे एस पाटील सर बसरगी सर संताजी सर भिवाजी पाटील सर राजेंद्र सर जीवन कांबळे सर राजाराम सर तसेच सर्व तालुका जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते तसेच जिल्ह्यातील मुख्याध्यापकांची उपस्थिती खूपच उल्लेखनीय पाचशे त्र्याहत्तर होती कार्यक्रमाची सांगता मुख्याध्यापक महामंडळाचे कोल्हापूर विभागीय सचिव श्री अरविंद कदमसर यांनी आभार प्रदर्शनाने केली या सहवीच्या सभेचे सूत्रसंचालन श्री मगदुम सर व श्री खाडे सर यांनी उत्कृष्ट पद्धतीने केले महाराष्ट्र पोलिस नेम 24 साठी सांगली जिल्हा संपादक डॉक्टर सुधीर नाईक